C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society Chikhli.
Chikhli tent house असोसिएशनने उभारला डोळ्यांचे पारणे फेडणारा राम दरबार. अयोध्या येथे भगवान रामललांच्या प्राणप्रतिष्ठे सोहळ्यानिमित्त Chikhli शहर संपूर्ण राममय झाले होते. शहरात ठिकठिकाणी प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी चिखलीतील राजा टावर चौकात Chikhli टेन्ट हाऊस असोसिएशनद्वारे उभारण्यात आलेला राम दरबाराचा नयनरम्य देखावा उभारण्यात आलाय. भगवान रामललांच्या प्राणप्रतिष्ठेसाठी आपलाही काहीतरी खारीचा वाटा असावा या उद्देशाने टेंट हाऊस असोसिएशनद्वारे उभारण्यात आलेला राम दरबार राम भक्तांसाठी आकर्षण ठरले आहे. तरी हा राम दरबाराचा नागरिकांनी अवश्य लाभ घेण्याचे आवाहन टेंट हाऊस संघटनेने केले आहे. C C N न्यूजसाठी राजेश खरात, Chikhli, buldana.
दास रामाचा वडवाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री. क्लेशावासून सोडे दुःखावासून सोडे सोडे भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरुलाशा, नरहर कल्याण झाला बदल. देवदानावन्दनम उत्तम आरोग्यार्थे आत्मराभिवन्दनम श्रुतिमन्त्रध्याय पडेत. हरि ओम जन्येन महेन्द्रदेवास्तानि धर्माणि प्रथमानि आसन्न तेहनाथं महिमानः सतंचत्र पूर्वे साम्राज्य वैष्णवराय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं राज्यं समासनं महाराजमय सुन्दर्यन्ताय ईर्ष्या सुगन्धर्ध परार्धात. ओम एकदंताय.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.